नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 30 डिसेंबर, वार आहे shanivar आणि आज या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी आहे. चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. आपण या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत असतो, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपण अर्पण करत असतो. ही चतुर्थी जी आहे तर ही चतुर्थी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेली आहे. त्याचप्रमाणे वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, यामुळे या चतुर्थीला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. तर आपल्याला या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्यामुळे एका रात्रीत नशीब बदलून आयुष्याचं सोनं होईल. आपलं सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी या दूर होतील. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळ जे आहे ते झाडांमध्ये सर्वश्रेष्ठ झाड आहे. तसेच पिंपळ हे भगवान विष्णूचे एकमेव रूप आहे आणि जेथे भगवान विष्णू असतील तेथे लक्ष्मीही असतेच. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते आणि यावरूनच पिंपळाच्या झाडाचे महत्त्व हे दिसून येते. आणि यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाची दररोज पूजा केली पाहिजे, कारण त्यात विविध देवदेवतांचे वास्तव्य आहे. त्यामुळे सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. एवढेच नाही तर अक्षय पुण्यसुद्धा प्राप्ती होते. पिंपळाच्या झाडाच्या पूजेनंतर प्रदक्षिणा घालून सर्व प्रकारचे पापेसुद्धा नष्ट होतात असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सुद्धा पिंपळाच्या झाडाची जर पूजा करणं सर्वोत्तम मानलं जातं. यामुळे आपले पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय आज करायचा आहे. योगायोगाने ही चतुर्थी शनिवारी आलेली आहे आणि शनिवारच्या दिवशी आपण हा उपाय जर केला तर आपलं सर्व कर्ज, दारिद्र्य, अडचणी, दोष हे दूर होतात, पितृदोष दूर होतो. यामुळे आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगणार आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे आणि आपल्याला हे उपाय संध्याकाळी करायचे आहे. संध्याकाळी आपल्याला प्रदोष काळानंतर म्हणजे 6 नंतरनं हे उपाय जे आहे ते आपल्याला करायचे आहे.
पहिला उपाय जो आहे तर तो कर्ज, दारिद्र्य, अडचणी, दोष, त्याचप्रमाणे पितृदोष जो आहे तो दूर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नसेल तर लक्ष्मी प्राप्तीसाठी, तसेच घरामध्ये सुख शांती नसेल तर सुख शांती टिकवून ठेवण्यासाठी, नवरा बायकोमधील भांडणे दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळी एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याच्या कलशामध्ये आपल्याला चिमूटभर जी मसुराची डाळ असते बघा, मसूर डाळ जी असते तर ती तुम्हाला त्या कलशामध्ये टाकायची आहे. चिमूटभर तीळ जे असतात काळे तीळ ते तुम्हाला त्यामध्ये टाकायचे आहेत. एक चमचा दूध टाकायचं आहे आणि एक चमचा गंगाजल आपल्याला टाकायचं आहे. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर काय करायचं, तुमच्याकडे जे पण तेल असेल ते तेल तुम्हाला घ्यायचं आणि त्यामध्ये काळी किंवा पिवळी जी मोहरी असते ती त्या दिव्यामध्ये टाकायची आणि हा एक दिवा घेऊन आणि तुम्हाला हे पाणी घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर हे पाणी आपण घेऊन गेलेलो आहोत तर ते पिंपळा झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत हे पाणी अर्पण करायचं आहे. आणि हे पाणी अर्पण करताना एका जाग्यावर न करता पिंपळाच्या झाडाला सर्व बाजूने तुम्हाला अर्पण करायचं आहे. म्हणजे गोल राऊंड मारायचं आहे आणि हे पाणी झाडाच्या मुळाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण केल्यानंतर 11 प्रदक्षिणा तुम्हाला मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा मारत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर दोन्ही हात जोडायचे आहेत, माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे आणि आपल्या घरामध्ये कायम लक्ष्मी स्थिर राहावी अशी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर काही कर्ज असेल त्या कर्जमुक्तीसाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि असा एक छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. असं म्हटलं जातं की ज्या दिवशी चतुर्थी येते त्या चतुर्थीच्या दिवशी जर आपण थोडीशी मसूर डाळ ही पाण्यामध्ये मिक्स करून जर पिंपळा झाडाला अर्पण केली तर कर्जमुक्ती होते, दारिद्र्य लवकर दूर होतं आणि गरिबीसुद्धा नष्ट होते आणि घरात अखंड लक्ष्मी वास करते. यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. यानंतर दुसरा उपाय जो आहे तर तो नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, प्रमोशन होत नसेल तर आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. मग हा उपाय तुम्ही आपल्या पतीसाठी सुद्धा करू शकतो किंवा पुरुष आपल्या स्वतःसाठी सुद्धा करू शकतात किंवा मुलांसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. हा उपाय जो आहे तो आपल्याला शनिवारी करायचा असतो, पण योगायोगाने ही चतुर्थी शनिवारी आलेली आहे, यामुळे आपल्याला हा उपाय शनिवारी करायचा आहे. जर पुढच्या वेळेस ज्यांना हा उपाय करायचा असेल आणि ही चतुर्थी जर मंगळवारी वगैरे आली तर हा उपाय आपल्याला करता येणार नाही. ज्या शनिवारी चतुर्थी येते त्याच दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे किंवा तुम्ही इतर शनिवारी सुद्धा करू शकतात. तर रात्रीच्या वेळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर शनिवारी रात्री आपल्याला काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाला एक तांब्या भर पाणी अर्पण करायचं आहे, पूजा करायची आहे आणि यानंतर आपल्याला त्या पिंपळाच्या झाडाखाली 1 रुपयाचं एक नाणं आणि एक सुपारी ही आपल्याला ठेवायची आहे. ही ठेवल्यानंतरनं आपल्याला त्या झाडाला प्रार्थना करून आपल्या व्यवसाय आणि नोकरीमध्ये प्रगती व्हावी अशी प्रार्थना करायची आणि त्या झाडाचं एक पान जे आहे ते आपल्याला तोडून घरी आणायचं आहे. हे पान घरी आणल्यानंतरनं काय करायचं, अजून एक नवीन सुपारी घ्यायची जी आपण पूजेमध्ये वापरलेली नाही अशी चांगली सुपारी तुम्हाला घ्यायची आहे आणि त्या पिंपळाच्या पानावर एक सुपारी आपल्याला ठेवायची आहे. आणि ही सुपारी सर्वप्रथम आपल्याला आपल्या घरामध्ये असणारे गणपती बाप्पा यांच्या समोर ठेवायची आहे. त्या सुपारीला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करायचे आहेत, प्रार्थना करायची आहेत आणि नमस्कार करायचा आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर काय करायचं, ती सुपारी आणि ते पान तुम्हाला उचलायचं आहे आणि ज्या ठिकाणी तुमचे धन ठेवता, ज्या ठिकाणी तुमची महत्त्वाची कागदपत्र असते त्या ठिकाणी तुम्हाला ही सुपारी जी आहे, हे पिंपळाचं पान जे आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे किंवा तुम्ही तुमच्यासोबतसुद्धा नेहमी तुमच्या पॉकेटमध्ये सुद्धा ठेवू शकतात. तर असा हा एक उपाय आपल्याला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे दोन्हीही शक्य झाले तर आवर्जून दोन्हीही उपाय करा, एक शक्य झाला तर एक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.